हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? बरेच असाल, बरेच राहा. कारण पावसाळा लागल्यामुळे जास्तीत जास्त तब्येती खराब होत आहे. तर स्वतःच्या याची काळ तब्येतीची काळजी घ्या, कारण की सर्दी, खोकला, थंडी वाजून ताप याची साथ जास्त चालू आहे. तर हे सगळं पाण्यामुळेच होते, कारण पावसाळा लागला की पाणी नळाला वगैरे व्यवस्थित येत नाही. तर आपण त्याच्यात ड्रॉप वगैरे ते पाण्यात टाकायचा, तो टाकून घ्यायचा. तर अशामुळे जेवढं आपण जीवाला जपलं तेवढं आपल्यासाठी स्वतःसाठी चांगलं राहते, आहे की नाही? तर माझे आता पूर्ण कामं आटपून झालेले आहे आणि आता करत आहे मी व्हिडिओची सुरुवात, कारण आता वाजले आहे दोन. तर म्हटलं चला संध्याकाळचंच रुटीन रुटीन दाखवा तुम्हाला, कारण माझ्याकडे येणार आहे पाहुणे. तर कोण येणार आहे तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर जेवण वगैरे झालं आहे माझं सगळं, आता कामं वगैरे आवरून घेतले आहे. तर बघू शकता तुम्ही. तर आता ह्या सांबार वगैरे तोडून घेते. थोडा सांबार आहे पूर्ण खराब झालेला आहे, हा तोडून घेते. आणि बघू शकता कामं पूर्ण झालेले आहे. गॅस ओटा वगैरे क्लीन केला आहे, भांडे घासलेले आहे आणि पूजा वगैरे. त्याकडे पाऊस नाही आहे, तर वातावरण पुरं चेंज झालेलं आहे. आज थोडी ऊन वगैरे आलेली आहे. बघू शकता बाहेरचं वातावरण पूर्ण. आज ऊन आहे, आज कपडे पण वाळत आहे व्यवस्थित, नाहीतर ओले दोन तीन दिवसापासून पाऊसच होता. आज थोडं उघडलेलं आहे आभाळ. आणि आमच्या चिवताई बघा कशा बसल्या आहे, तुम्हाला दाखवते. ऊन आहे म्हणून मी एवढी झोपली मस्त, मला झोप लागली दुपारी. आणि बघते काय आता पूर्ण माझे कपडे ओले झाले पूर्ण. आणि बघू शकता पूर्ण पाऊस, जिकडे तिकडे पाणी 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 झालेलं आहे पूर्ण ओलं. आणि आताही थोडं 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 चालूच आहे. मला असं वाटलं ऊन आहे तर आज पाऊस नाही येणार, पण माझे ग्रिलवरचे कपडे पूर्ण ओले होऊन गेले. आणि आता आत्ता मी झोपेतून उठली, कपडे वगैरे पूर्ण ओले झालेले पुन्हा मशीनमध्ये हे केले, ड्राय केले. आणि आता मांडत आहे चहा, चाय पिते. तुम्हाला माहिती आहे मी काळीच चाय पिते जास्त, याच्यामध्ये मीठ आणि लिंबू टाकते आणि तेच चाय पिते.
कढी झाली, भात झाला, भज्याचं भिजवून ठेवलेलं आहे आणि भाजी शिजत आहे, वरण झालेलं आहे आणि बाकी स्वयंपाक व्हायचाच आहे. आणि करते धीरे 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 स्वयंपाक. आणि पाहुणे अजून यायचेच आहे. अर्धा स्वयंपाक करून ठेवला होता मी आणि कणिक वगैरे म्हटलं भिजून घ्यावं, कारण की कोणी पाहुणे आले तर कसं ते मग बसल्यावर गोष्टी वगैरे असं करायला आपल्याला थोडा वेळ मिळते. तर मी मग कणिक भिजवून ठेवली आणि त्यांना फोन केला की तर ते म्हणे आम्ही निघालो. तो म्हणे मला सहा वाजता येतो, पण ते त्यांना साडेआठ वगैरे घरी यायलाच वाजले. तर मग मी वाट पाहतच बसली होती त्यांची. मग म्हटलं आता काय करावं, तर म्हटलं कणिक वगैरे तरी मळून ठेवा, अर्धा स्वयंपाक करून ठेवा. तर यायचेच होते आणि तो चिकू होता, चिकू मध्ये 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 करत होता, त्याच्यामुळे मग मी त्याला थांबवलं आणि झाली माझी कणिक भिजवून. म्हणजे कसं थोडं चांगले होते. तर मग पाहुणे आले ते ते त्यांना साडेआठ वाजले आणि साडेआठ वाजेपर्यंत मग घरी आले. आणि मग मी म्हटलं आता स्वयंपाक चालू करा. त्या त्याला म्हणजे वापसही जायचं होतं, तिला आणून दिलं. म्हणजे हे कसं नवीन नवीन जोडपं होतं आणि कारण पहिल्या अमावस्येला म्हणजे ते माझ्याकडे पहिल्यांदाच आली होती अमावस्येला. तर मग तिला म्हटलं माझ्याचकडे ये, तर मग येऊन गेली. तो चिकू मध्ये मध्ये करत होता, तो म्हणत होता आत्या मी बोलते मी बोलते. तो माझ्या भावाचाच मुलगा आहे दुसऱ्या याचा नाही, याचा हा याचं म्हणजे लग्न आताच झालेलं आहे उन्हाळ्यात. तर पहिल्या अमावस्येला माझ्याकडे आणलं तिला. तर मग ते बोलत होती मध्ये मध्ये. मी म्हटलं <laughs> ते म्हणे तुम्ही व्हिडिओ चालू केला का असं तसं. तर मी सांगत होते तिला. मग ते म्हणे कसं करावं लागते काय करावं लागते विचारपूस करत होती. तर मग मी सांगितलं तिला, ती सांगत होती म्हणून आवाज म्यूट केला. मग त्या चिकू मध्ये मध्ये करे. तर त्याच्यानंतर मी आता गुलाबजामुन काढत आहे. गुलाबजामुन काढून घेतले आणि मग भजे वगैरे केले. भजे केल्यानंतर मग त्याला लवकर जायचंही होतं. तर तो म्हणे ताई मला लवकर जायचं आहे, कारण स्वयंपाक बोले गेलेपर्यंत चाय पाणी केलं त्यांचं, चाय वगैरे हे ते होईपर्यंत पूर्ण नऊ साडेनऊ होऊनच गेले होते. मग साडेनऊ मग त्याला पटकन थोडेसे भजे काढले. नंतर मग पोळ्या टाकल्या दोन चार पोळ्या टाकल्यानंतर मग त्याला पहिले जेवण करायला देऊन दिलं. आणि आमचे आम्हाला तर म्हणजे वेळच होते जेवण करायला, तर मग आम्ही नंतर जेवण केलं. मग त्याच्यानंतर ती म्हणे ती ती पण म्हणे मला हे चॅनल वगैरे खोलायचं आहे ताई, असं तसं. तर मी म्हटलं खोल म्हटलं, चांगलं आहे. आता माझंच तर म्हटलं पहिल्यांदाच आहे. तर हो का म्हणे. मग तो चिकू मला खूप त्रास देत होता. तिकडून पाळ पूळ हे ते करे, कॅमेऱ्यासमोर तीन वेळा येत होता. मी त्याला रागवत होती आणि म्हणून तो रागवलेला आवाज तुम्हाला ऐकायला येईल म्हणून मी आवाज म्यूट करून दिला. तर ती म्हणत होती मला की ताई तुम्ही बसा, मी स्वयंपाक करते स्वयंपाक करते. पण कसं आता कोणी आपल्या घरी नवीन नवीन आल्यावर स्वयंपाक करू देणं असं कसं चांगलं नाही वाटत. कारण आपणही दुसऱ्यांकडे जातो तर तेव्हाही आपल्याला असं वाटते की की आयतं जेवण वगैरे मिळालं पाहिजे असं असं वाटते ना. तसंच आता कोणाचंही असते. तर पहिल्या पहिल्यांदाच आली म्हटलं, तू बस बाई म्हटलं, आणि नंतर एक याच्यानंतर जर आली म्हटलं तर तूच स्वयंपाक करशील म्हटलं. कारण नवीन नवीन नवरी होती ते, असं चांगलाही नव्हतं वाटत. आणि मग तिने त्याला जेवण वगैरे वाढून दिलं. जेवण वगैरे वाढून दिलं मग त्या कारण त्याला जायचं होतं तर ते जेवण त्याचं लवकरच करून द्यायचं होतं. तर पोळ्या वगैरे टाकल्या आणि मग नंतर त्याला जेवण वाढून दिलं, जेवण केलं त्याने. मग गॅस ओट्यावर पसाराही खूप होता. मी आता तळणही काढत होती. तळण काढल्यानंतर मग म्हटलं चला पसाराही उचलून घ्या. मग इकडे दळण चालू, पसारा उचलणं चालू आणि चाय वगैरे झाला होता तर तिने भांडे वगैरे घासून घेतले होते. थोडे थोडे भांडे होते तर तर ते म्हणे ताई भांडे घासून देते. तर म्हटलं आता घास, आता दोन चार होते बेसिंगमध्ये पडलेले, तर मग तिने दोन चार भांडे घासून घेतले. आणि मग त्याच्यानंतर मी पसारा उचलला. पसारा उचलल्यानंतर ती माझी अशी मजाक वगैरे हे ते करत होता मी बोलता बोलता, म्हणून हसा येत होता मला तिचा खूप. तर ती तशी अशी म्हणजे खूप मिळून राहते, तिला असं नवीन नवीन वाटतच नव्हतं. तर तुम्हाला सांगितलं होतं मी आमच्याकडे येणार आहे पाहुणे, तर हे आले पाहुणे. हा आहे माझा भाऊ.
हाय.
आणि ही आहे माझी भावजय लहान. तर झालं जेवणाचं ताट पूर्ण तयार आणि आम्ही जे आता जेवण करत आहे. तरी आम्हाला जेवण वगैरे होईपर्यंत खूप वेळ होऊन गेलेला होता, तर व्हिडिओची एंड करूच नाही शकले मी. तर आता पाहुणे आता सकाळी साडेआठ वाजता वगैरे गेले. तर आता करते मी व्हिडिओची एंड. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टची मला खूप खूप गरज आहे. तर घ्या तुम्ही आपली काळजी. तर बाय.